सिन्नर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील भैरवनाथ सोसायटी भागात माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या मोहिमेअंतर्गत परिसरातील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. यावेळी प्रभागातील नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष बाळासाहेब भोगले यांच्या उपस्थितीत मोहिमेचे काम सुरू आहे. दरम्यान या मोहिमेबाबत जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करून प्रशासनास सहकार्य करावे अशा तहसीलदारांनी केलेल्या आवाहनाला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानास सिन्नरमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांनी सिन्नरकरांना आरोग्य विभागात सहकार्य करण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला सिन्नरकर चांगलाच प्रतिसाद देत आहे. या मोहिमेअंतर्गत दररोज किमान 50 कुटुंबांची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. प्रत्येक भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी यांनी आरोग्य विभागाच्या सहकार्याने ही मोहीम आपापल्या भागात राबवून घ्यायची आहे. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 1 मध्येही ही मोहीम राबवण्यात येत आहे व नागरिकही या अभियानाला उद्दंड असा प्रतिसाद देत आहे. या मोहिमेत प्रभागातील नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांनीही आपला सहभाग नोंदवत आरोग्य विभागातील कर्मचारी यांच्या समवेत प्रभागातील नागरिकांची आरोग्य तपासणी करून घेत आहे. या अभियानामुळे कोरोनाचा वाढत असलेला संसर्ग रोखण्यात मदत होणार आहे. या मोहिमेचा पहिला टप्पा हा 15 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. दुसरा टप्पा 12 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर असा असणार आहे. यामध्ये घरोघरी जाऊन आरोग्यविषयक चौकशी केली जात आहे. या 2 कर्मचाऱ्यांचे स्वयंसेवकांचे एक पथक आहे. या पथकामध्ये एक शासकीय कर्मचारी, आशा स्वयंसेविका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी असणार आहे. सर्वांच्या सहभागातून राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेमुळे कोरोनाची साखळी तोडण्यात नक्की मदतच होणार आहे. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अर्चना घुमरे म्हणून नगरपालिका, पंचायत समिती आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही तिन्ही याच्यात जॉईंट असून त्यांचे कामं करतो. आम्ही लोकांना सांगतो की सावध राहा किंवा माहिती देतो, घरोघरी जाऊन चेक वगैरे करतो. लोकांनी काळजी घेतली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्यांनी ऐकलं पाहिजे किंवा त्यांनी BP sugar किंवा डायबिटीस वगैरे असे आजार आहे त्यांनी सांगितलं पाहिजे, लपवलं नाही पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि लोकांनी आम्हाला पूर्णपणे सल्ला दिला पाहिजे.
नमस्कार. आज आपल्या सिन्नर शहरामध्ये मागील 4 दिवसापासून माझं कुटुंब माझी जबाबदारी महाराष्ट्र शासनाचा हा अभिनव उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत घरोघर जाऊन लोकांचे आरोग्याची तपासणी केली जाते. ऑक्सिजन लेवल, टेम्परेचर त्यांचं घेतलं जातं. घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींना काही जुने आजार असतील ते विचारले जाते किंवा सध्या स्थितीत सर्दी, ताप, खोकला अशा जर आजार कोणाला असेल तर ती लक्षणं लगेच आपण आरोग्य सेविका लिहून पुढील डॉक्टरांना कळवलं जातं. तर 4 दिवसाच्या मोहिमेमध्ये साधारणतः 75 ते 80 लोकांना आपण या मोहिमेच्या अंतर्गत त्यांना सर्दी, ताप, खोकल्याची तकलीफ होती आणि त्यांना आपण उपचार आज देतोय. तर सर्व नागरिकांना, सिन्नरकरांना एक सिन्नरचा जबाबदार नागरिक म्हणून, सिन्नरचा आरोग्य सभापती म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण जर घरातून बाहेर जाणार असाल तर आपल्या बाहेर जाताना कोरोना हा आपल्या घरात नसून बाहेर आहे. बाहेर जाताना आपण सॅनिटायझरचं आपल्याबरोबर घेतलं पाहिजे, मास्क लावला पाहिजे, जर गरज पडली तर हातात हँडग्लोव्ह घातले पाहिजे आणि जी बाजारातून आपण वस्तू घेतली ती वस्तू आपल्या घरात सुरक्षित आपण घेऊन चाललोय. वस्तू घेऊन जात असताना आपण कोरोना तर घरात घेऊन जात नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. कुठंतरी आज सिन्नरचा जो वाढता आलेख आहे हा कोरोनाचा, हा थांबला पाहिजे आणि या आलेखाला थांबवण्यासाठी, कोरोनाला थांबवण्यासाठी प्रत्येक सिन्नरकरानं आपली जबाबदारी समजून आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आणि मला वाटतं की जर काळजी घेतली तर खरोखर आपण या कोरोनाला नक्कीच या ठिकाणाहून आपल्या सिन्नरमधून संपवू. आणि जर समजा काळजी घेतली नाही तर असाच आलेख चढत राहील. आणि आज सिन्नरचं जे उपजिल्हा रुग्णालय आहे किंवा इंडिया बुल्सला जे रुग्णालय आहे त्या दोन्ही ठिकाणी आज बेड शिल्लक नाही आहे. नाशिकला आज आपण गेलो तर त्याही ठिकाणी बेड शिल्लक नाही आहे, प्रायव्हेट हॉस्पिटललाही बेड नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला हातनाक बळी जाता कामा नये, यासाठी हा कोरोना आपल्या घरात येऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी आणि आपल्या कुटुंबाची, शेजारी पाजाऱ्यांनाही सांगावं आणि नागरिकांनी आपल्या घरातील जो काही कचरा आहे तो घंटागाडीतच टाकावं, बाहेर कुठेही फेकू नये एवढी विनंती करतो आणि थांबतो.